आज सातारा लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या निवडणुकीच्या शिवसेना पक्षाच्या नियोजनासाठी सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मी स्वतः या ठिकाणी घेतली. आमचे सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, शिवदूत हे जे प्रमुख आमचे पदाधिकारी आहेत ते सगळे पदाधिकारी आजच्या बैठकीला होते. विशेषतः कराड उत्तर, कराड दक्षिण आणि कराड शहर या ठिकाणी मतदान मतदानाच्या बूथ स्तरावरचं नियोजन हे कसं करायचं याचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये आमचं ठरलेलं आहे. शिवसेनेचं शाखा स्तरावरचं नेटवर्क प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे. काही ठिकाणी संख्या जास्त आहे, काही ठिकाणी संख्या कमी आहे, हे देखील आम्ही मान्य करतो. पण तरीसुद्धा पूर्ण ताकदीनं शिवसैनिक हा येणाऱ्या सात तारखेला शिवसेनेचं एक आणि एक मत हे बूथपर्यंत कसं येईल आणि ते आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना कसं पडेल या दृष्टीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. आत्ता ही पत्रकार परिषद संपल्यानंतर जयवंतराव शेलार आमचे जिल्हा प्रमुख आहेत, ते सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन कुठल्या पदाधिकाऱ्यांना किती गावं या सगळ्याचं बारकाईनं नियोजन जबाबदारी निश्चित करून देणार आहेत. मी आजच्या पत्रकार परिषदेत एवढंच सांगेन की अर्ज भरताना आदरणीय उदयनराजे साहेबांचा ज्या ताकदीनं शिवसेना त्याच्यामध्ये उतरलेली होती त्याच ताकदीनं मतदान होईपर्यंत पूर्ण ताकदीनं शिवसेनेची सगळी ताकद कराड उत्तर, कराड दक्षिण आणि कराड शहरमधली ही महायुतीचे उमेदवार उदयनराजे यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील आणि निश्चितपणे चांगलं मताधिक्य या दोन्ही मतदारसंघात आम्ही घेऊ एवढा आम्हाला विश्वास आहे. मी पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये बैठका मेळावे घेऊन आलेलो आहे. चार मतदारसंघामध्ये तर आमचे महायुतीचेच आमदार आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल कुठंही शंका असण्याचं कारण नाही. या दोन ठिकाणी जिथं थोडंसं आमदार आमचे नाहीत म्हणूनच मी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेतली आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मी सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांनी शिंदे साहेबांचा आदेश मानून आपण काम करायचं. या दोन्ही मतदारसंघात सुद्धा आम्ही चांगली मतं मिळवू आणि चांगल्या मताधिक्यानं महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले निवडून येतील एवढंच आज मी सांगतो.
साहेब, अ, पालघरच्या जागेवर भाजपनं दावा केला. बावनकुळे म्हणतात की आम्ही भाजपचाच उमेदवार जाहीर करणार.
बावनकुळे साहेब, शिंदे साहेब, फडणवीस साहेब या बाबतीत आणि माननीय अजितदादा आज किंवा उद्या या बाबतीत चर्चा करण्यासाठी त्यांची बैठक होणार आहे आणि त्या चर्चेतनं नक्की योग्य मार्ग निघेल.